गाई आता सगळा टाकून झालेला. आता मी सगळा कापून झालेला बघा. चला आता आम्ही खाता नाश्ता. ज्याचा बाद झालं, चल तावरत. हाय गाईज, झालं Mamta Mhatreच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आ- आता ही वाजले पावणे नऊ बघा. आणि माझी दिवबत्ती पण झालेली आहे. पहिला देवपूजा करतो आणि देवबत्ती झालेली. आणि मी ठेवलेला चहा, तिथं चहा ठेवलेला मी. कार्तिक इथं आंघोळ करता आमचा. कार्तिकची आंघोळ झालेली आहे बघ. आता आम्ही चहा पिता. चला गाई बाबा, का- कार्तिकची आंघोळ पण झालेली आहे बघा. कार्तिकचं सिक्स पॅक कसं, बॉडी का बॉडी बिल्डर. नाही, चहा चहा पण पिऊन झालेला. आणि आता मी करतो नाश्त्याची तयारी. हे वाजले सव्वा नऊ. इथे मिसळ टाकलेली आहे बघा, तुम्हाला दाखवतो. आणि इथे मिसळ टाक या टाकलेली आहे मूग मटकी. नाश्त्याला misalpav बनवायची आहे. चला घेतल्यावर तुम्हाला दाखवतो. गाई इथं इथे मी कपेला कांदा. आता कांदा टाकून घेता येईल कुकरमध्ये. कांदा टाकता, तेल टाकता. गाई जेव्हा मी आता गरम मसाला टाकता थोडा थोडा. हे टमाटा टाकून झालेला आपला आणि गरम मसाला पण टाकले थोडा थोडा. आता आपला मसाला टाकायचं. गाई आ- आता मसाला टाकून घेऊ आपण. आता इथं टमाटा शिजलेला, मग मसाला टाकून घेऊ. चला गाईला मसाला टाकून झालेला आहे. आणि आता यो मिसळ मसाला टाकतात ते. जास्त पडला का?
मसाला टाकून नंतर टाकू आपली मटकी, मूग मटकी. चला मीठ टाकायचं आहे, मीठ टाकून घेता. गाई आता सगळा टाकून झालेला. आता मी कुकरचं झाकण लावता. गाई आता कुकरचं झाकण मी लावलेला आणि मी मी आता कपूर उंगलत ठेवले आणि ते कपूर धुवून घेता. नाही इथं आणलेलं आपलं पाव बघा, पाव आणून ठेवलेलं. नाही इथं बसल्या कार्तिक अभ्यास करीत. चला मी आता कपडे धुवता, मी कपडे उंगलत ठेवलेला, त्यावर शिट्या होता ना आपल्या कुकरच्या. चला
यादा असते कंपनीचा.
गाई इथं मिसळ झालेली आहे बघा मस्त अशी. तर तेल आपण कमी टाकतो आणि आम्ही आता खायला सुरुवात केलं. इथं पाव पण कडक झाले, चला कापून झालेला बघा. चला आता आम्ही खाता नाश्ता. गाईचा आमचा नाश्ता करून झालेला. आता यज्ञ इथं करतं जीवावर करतं नाश्ता बघा कसा बघा कसा जीवावर करतं, कसा जीवावर करतं बघा नाश्ता. इकडे बघ रा खाता. गाई मी मटण पण घातलेला आणि इथे घातलेली भाजी आणि इथं घातलेला भात आपला रांधून पण झालेला.
पन्नासचा आठ
गाई यांनी नोटा आणल्या बघ, खोट्या नोटा बारीक बारीक आवडल्या पन्नासच्या.
बंडल मिळतं गाईस, पाच रुपयाला एक.
कितीला आणले? पाच रुपयाला एक.
हम्म.
मग का नाही आणल्या दोन्ही?
खेळायला
काय केला बघू कशा.
पैसा मासंगा हा.
हा गाई मी टाकी गेले आई तिथं बघा. आणि आई इथं चावल साफ करतं. बाहेरचा व्ह्यू बघा कसा, मुंबऱ्याचा डोंगर आहे, मुंबऱ्याचा डोंगर. आणि आई मला चावल देतो भाताला बघा. आई इथं ज्याचा बाद झालं, चल चावरत.
काल बी.
गाई मी घरा आलो नाही तर आई आईने चावल दिले आणि मी चहा पण ठेवलेला. आता मी चहा घेता, चहा घेता मी. तर आता चहा पिता, तुम्हाला भेटता. हे बघ आणि कार्तिक होय कसं चाललंय? कडले खेळाला पावडर बिवडर
हा नाही, पावडर नाही संपलेली.
संपलेले.
हा
अय तू काय करता?
नाही नाही भांडी.
ते उचल कपडा, का पसारा इथे फेकले कपड्यांचा.
बरे खेळायला हम्म? अभ्यास नाही का तुम्हाला?
झाला माझ्या दुपारी.
आ
दुपारीच झाला माझा अभ्यास.
तुझं दुपारी झाला. आमचा कार्तिक तर करत पण नाही अभ्यास.
बाय.
आ एक्झाम नाही का तुमची?
बैगन.
ओरल काय का?
बैगन.
तर ही फ्राय करून घेता मच्छी तर अंदाजे माग. आणि यज्ञेश खातो वडापाव. कसं लागतं रे? आ क क म्हणाल होतं. काही मच्छी मी इथं फ्राय करायला घेतले नाही, एंड घेतलेला मिनी रस्सा. आता तवा ठेवला ताप, तवा तापला, आपण ही मच्छी टाकून घेऊ. गाई आता मी बसते जेवायला. मोठं बी याला काय लाव शाहूस तर बघ कसे शंभर करत.
काय आम्ही काय शिकलो गाईस, बघा.